मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, आज मी माझाच जो लेख आहे त्याचं नाव आहे सुख म्हणजे काय, याचं अभिवाचन करत आहे. सुख, सुखाची व्याख्या काय असते? सुख म्हणजे तरी काय असतं? अगदी छोट्या छोट्या गोष्टीतून घेतलेला आनंद म्हणजेच तर सुख असतं ना. मग प्रत्येकाचं सुखाची व्याख्या वेगवेगळी असते. सुख हे कशात असतं आणि ती काय असतं आणि ते कसं मानायचं असतं? पहा, सुख म्हणजे काय असतं? या गाण्याच्या ओळी खूप सारा अर्थ सांगून जातात. मनुष्य प्राणी किती विचित्र आहे. तो सुखाच्या शोधात भटकत असतो, पण त्या वेड्याला माहीत नाही सुख तर तुझ्याजवळच आहे. सुख, समाधान, आनंद हे तर एकमेकावर अवलंबून असतं. ह्यांना वेगळं करणं जरा कठीणच. सुख आलं की समाधान येतंच आणि त्याच्या पाठोपाठ मग आनंद धावत येतो. कस्तुरी ही तर हरणीजवळ असतेच ना, पण त्या सुगंधाच्या शोधातच ती वनवन फिरत असते. ती दृश्य रूपात नसते तरी ती अदृश्य रूपात हरणीजवळ असते. अगदी असंच कस्तुरीप्रमाणे सुख आहे आणि हरणीप्रमाणे तो मनुष्य प्राणी आहे. सुखाच्या पाठीमागे लागायचे नसते आणि ते शोधायचं पण नसतं, तर त्याचा प्रत्यक्ष तो अनुभव घेता आला पाहिजे, त्याचा सुगंध घेता आला पाहिजे, त्याचा सुगंध घेता आला पाहिजे. तुझं आहे तुझं पाशी या उक्तीप्रमाणेच ते तर तुझ्याजवळच आहे, परी शोध घे तू अंतरीशी. सुखासाठी मनुष्य धडपडत असतो आणि सुखाच्या मागे लागूनच सुख असतो मग हरवून बसतो. सुख कधी शोधून सापडते का? सुख म्हणजे संकल्पना नव्हे, तर तो एक संकेत असतो. तो प्रत्यक्ष तर कधी अप्रत्यक्ष प्राप्त होत असतो, पण ती दृष्टी हवी ना.
आणि ते प्राप्त करण्यासाठी दृश्य हवं, हृदय हवं ना प्राप्त करायला. मनाचा मोठेपणा हवा. मन संकुचित असेल तर ते कसे प्राप्त होईल? मन अगदी डोंगरासारखे विशाल पाहिजे, आकाशासारखे उत्तुंग हवे आणि हिमालयासारखे उंच हवे, पाण्यासारखे पवित्र हवे, वाऱ्यासारखे शीतल हवे आणि मंदिरासारखे ते पवित्र हवे, निसर्गासारखे प्रसन्न हवे, पक्षाप्रमाणे विहार करणारे हवे आणि स्वच्छंद मनाने आकाशाला गवसणी घालणारही हवंच. अगदी निस्वार्थी हवे तरच सुख लाभत असतं. आपल्या मनावर आपला आपल्या मनावर ताबा हवा. त्याची चावी दुसऱ्याच्या कोणाच्या तरी हातात नको, तर ती आपल्याच हातात असेल तर स्वतः मनाचे कुलूप केव्हाही आपण काढू शकतोच आणि स्वच्छंद होऊ शकतो. हे ज्याला जमले तोच सुखी. घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी, चित्त तिचे पिलापाशी. उंच गगनभरारी घेणारी घार तिचे लक्ष पिलामध्येच असते. हेच तर तिचे सुख असते. त्यांना चारा पाणी शोधून आणण्यात सुख असतं. मुलं जेव्हा पहिलं पाऊल टाकतं, मूल जेव्हा मुलाचं पहिलं पाऊल, हाच तर आनंद असतो, हेच तर सुख असतं. मुलगी जेव्हा पहिली भाकरी बनवते, तीच पहिली भाकरी, तिचं पहिलं भाकरी भाजणं हेच तर सुख असतं. मूल प्रथम पहिल्यांदा शाळेत जाणं, त्याचा पहिला दिवस, हेच तर सुख असतं. मुलाच्या नोकरीचा पहिला दिवस, हेच तर सुख असतं. अगदी छोट्या छोट्या गोष्टीमधून मिळवलेला आनंद म्हणजेच तर सुख असतं. सुख हेच आणि समाधान असतं. अलीकडे मानवाची सुखाची संकल्पना बदलली आहे. घरदार, बंगला, गाडी, नोकर चाकर, सोनं चांदी, ऐश्वर्य, श्रीमंती, मोठा बिझनेस, शेतीवाडी, संपत्ती, जमीन जुमला अशा एक ना अनेक बाबी आहेत. ह्या सर्व महागड्या वस्तू जवळ असणं म्हणजे सुख असं मानलं जातं. आणि हे मिळण्यासाठी मनुष्य मग आयुष्यभर याच्या पाठीमागे धावत सुटतो आणि या धावपळीत स्वतःचं सुख समाधान हरवून बसतो. भुकेची वेळी खाल्लेली नाश्त्याला ती शिळी भाकरी म्हणजे सुख समाधान. मृग नक्षत्रातील पहिल्या पावसात मातीचा येणारा तो सुगंध म्हणजे तो आनंद. पावसातील गार अलगद, गारा अलगद वेचणं म्हणजे ते सुख. पहिल्या पावसात चिंब भिजणं म्हणजे सुख. थंडीमध्ये वाफाळलेला गरमागरम चहा पिणं म्हणजे ते सुख आणि समाधान. रस्त्याकडेला जत्रेत खाल्लेली कुल्फी, मक्याचं गरमागरम कणीस आणि त्यावर लावलेलं तिखट मीठ आणि वरून लिंबू खाणं म्हणजे सुख. खूप तहान लागल्यावर थंड पाणी पिणं म्हणजे सुख. पावसाचं पाणी अंगणात साठणं आणि त्यात हुंदडणं, ती कागदाची नाव करून त्यात सोडणं म्हणजे सुख समाधान. सुखाची व्याख्या तशी खूप छोटी आहे. सुख हे घेता आलं पाहिजे, त्याचा आनंद लुटता आला पाहिजे. अगदी मावळतीचा तो सूर्य पाहणं म्हणजे सुखच असतं आणि ती दृष्टी असणं मात्र गरजेचं असतं. सर सुखाची श्रावणी हा नाचरावळी वहा, गुंतण्या फी सूर फिरोनी आस वेड्या वेडा जीव हा. श्रावणात बरसलेल्या रिमझिम धारा म्हणजे सुख. नाचत येणारा, गर्जना करणारा, कडाडणारी ती वीज, लख प्रकाश, धोधो पावसाचं पडणं आणि ते नजरेनं पाहणं, त्याचा आनंद लुटणं म्हणजे सुख. दिवसभर कष्ट करून रात्री गाढ झोप घेणं म्हणजे सुख. आईच्या कुशीत बाळ झोपणं सुखच असतं. पक्ष्यांनी घरट्याकडे घेतलेली धाव म्हणजे सुख. गाईचं पाणावणं म्हणजे सुख. तिन्ही सांजेला देव्हाऱ्यात लावलेला तो दिवा, मंद तेवणारी दिव्याची वात पाहणं म्हणजे सुख. रातराणीचा सुगंध दरवळणं, तो आल्हाददायक वाटणं म्हणजे सुख. हिरवीगार वनराई डोळ्यानं अनुभवणं म्हणजे सुख. इतकेच काय, प्रवासात आपण उठून उभं राहणं राहणं आणि दुसऱ्याला जागा देणं, त्यानं धन्यवाद म्हणणं म्हणजे सुख. आणि धन्यवाद हा शब्द कानानं ऐकणं म्हणजे समाधान आणि सुख असतं. कानावर येणारा गाण्याचा आल्हाददायक स्वर अनुभवत त्यात बुडून जाणं, स्वतःला हरवून जाणं, त्याचा आनंद लुटणं म्हणजे सुख. सुख प्राणी पाहना, झाडावर उमललेलं गुलाबाचं फूल, आळवाच्या पानावर साचलेले पाण्याचे थेंब, सकाळचं ते धुकं, मऊ गवतावरील ते दवबिंदू, नागमोडी वळणावळणाची वाट, मंद वाऱ्याचं ते वाहणं, त्या लाल मातीतून चालणं, मातीचा तो स्पर्श पायाला होणं, त्याचा आनंद लुटणं म्हणजे काय, सुखच ना.
रात्रीच्या वेळी चंद्राचं ते उगवणं, डोळ्यांनी रात्री चंद्राचं ते निरीक्षण करणं, चांदण्यांचं ते चमचमणं, चंद्राभोवती असंख्य चांदण्या पाहणं म्हणजे काय? सुखच ना. रातकिड्यांचं किरकिरणं, त्यांचं ते चमकणं, लुकलुकणं म्हणजे डोळ्याला लाभलेलं सुखच. अंधाऱ्या रात्री लुकलुकणारी एकच चांदणी डोळ्यानं अनुभवणं, तिचा हृदयाला स्पर्श होणं म्हणजे सुखच ना. इतकेच काय, कुंचल्यातून चित्र रेखाटणं, त्यातून होणारी ती नवनिर्मिती जणू सुखच. सुख अनुभवण्यासाठी, त्याचा मनमुराद आनंद घेण्यासाठी पंच इंद्रिय कार्यक्षम हवीत. ही कार्यक्षम राहणं म्हणजे सुख आहे. दान देने से हाथ की शोभा बढ़ती है, अच्छा सुनने से कान की शोभा बढ़ती है, अच्छा सूंघने से नाक की शोभा बढ़ती है और अच्छा स्वाद चखने से मुख की शोभा बढ़ती है. पाच इंद्रियांच्या साह्यानं चांगले ते अनुभवणं म्हणजे सुख. सुख अनुभवण्यासाठी इंद्रिय तत्पर असणं गरजेचं आहे. संकटावर मात करणं, संघर्ष करणं, अथक प्रयासानंतर मिळवलेला विजय म्हणजे काय? सुखच ना. इतकेच काय, पहाट प्रहरी केवळ ऊन येणं, दारात रांगोळी काढणं, वासुदेवाचं चिपळ्या वाजवीत येणं, ओल्या केसांनी तुळशीला ते पाणी घालणं, अगरबत्तीचा सुवास, चंदनाचा वास, परसबागेतील फुलं अलगद तोडणं, गाण्याचे स्वर कानावर येणं, मंत्रमुग्ध होऊन जाणं आणि देहभान विसरून जाणं म्हणजे सुख. मन धागा धागा जोडतो नवा, मन धागा धागा रेशमी दुवा. मनच मनाला जोडतं. मन म्हणजे जणू एक रेशमी धागा. चूक नसताना माघार घेणं, मनाचा मोठेपणा दाखवणं व मिळालेला आनंद म्हणजे सुख सुख. अगदी साज शृंगार केलेल्या स्त्रीला पाहणं, तिचं सौंदर्य टिपणं म्हणजे सुखच ना. मनापासून वचन देणं आणि ते पाळणं म्हणजे सुखच ना. रंग आनंदाचे उधळीत येणं, साऱ्यांना आनंद देणं, आनंद देण्यातच समाधान मानणं, दुःख कितीही असलं तरी स्वतःला रमवणं, स्वतःला आनंदी प्रसन्न ठेवणं, स्वतः स्वतःवर प्रेम करणं म्हणजे सुखच ना.
पानाफुलावर, पशुपक्षावर, प्रियकरावर, प्रेयसीवर, वृक्षवल्लीवर, प्राणीमित्रांवर, दगडधोंड्यावर, निसर्गांवर, धरती मातेवर, जन्मदात्यावर, जन्मभूमीवर, देशावर, या सृष्टीतील चल अचल घटकांवर प्रेम करणं म्हणजे सुख आणि सुखच असतं. सुख कशात असतं समजलं ना? धन्यवाद.